20 जानेवारीला मराठा आंदोलक मुंबईच्या दिशेने निघणार असं जरांगे पाटलांनी स्पष्ट केलं. त्यावेळी गिरीश महाजन यांनी जरांगे पाटलांनी मुंबईत आंदोलन करण्याची वेळच येऊ देणार नाही असं म्हटलं होतं. त्यानुसार जरांगे पाटलांचं मुंबईत आंदोलन होऊ नये यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. त्यानुसार 18 जानेवारीलाही आमदार बच्चू कडू, मुख्यमंत्र्यांचे OSD Mangesh Chivate आणि काही इतर अधिकारी मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी अंतरवाली सराटीत गेले होते. राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत सगळे सोयरे हा शब्द जोडून त्याचा ड्राफ्ट बनवून नेला होता. पण जरांगेंनी 54 लाख नोंदींचा सवाल उपस्थित करत पहिलेही प्रमाणपत्र द्या मग नातेवाईकांचं बघू असा पवित्रा घेतला. जरांगेंनी 54 लाख नोंदींचा सवाल उपस्थित करताच गावोगावी याद्या लावल्याचा दावा अधिकाऱ्यांनी केला. मात्र जरांगेंनी अनेक गावांमधले पुरावे देत अशा याद्या लागल्याच नसल्याचं सांगितलं. जरांगे पाटील म्हणाले की आधी 54 लाख नोंदींच्या आधारे त्या कुटुंबियांना कुणबी प्रमाणपत्र द्या, नंतर सगळे सोयरे शब्दाचं बघू. शेतात विहीर खोदण्यापूर्वीच मोटार आणून ठेवण्यात काय उपयोग, मसुद्याचं नंतर बघू. अशा पद्धतीने कामं होत असल्यास 100 वर्षांनीही आरक्षण मिळणार नाही असंही जरांगे पाटील म्हणाले.
नोंदी म्हणजे ज्यांच्या नोंदी मिळालेल्या आहेत त्यांनी ज्यांनी सर्वांनी जर अर्ज केले त्यांना 2 दिवसात किंवा तुम्ही सांगाल त्या कालावधीमध्ये जर प्रमाणपत्र देण्यात आले कुणबीचे, तर मग मुंबईचं जाण्याचं आंदोलन तुम्ही स्थगित करणार का किंवा रद्द करणार का, किंवा पुढची तुमची भूमिका काय असणार आहे मग?
इतक्या लवकर गडबड नका करू. दोनदा दोनदा झालं, ऐका ना, एवढी गडबड नका करू.
नाही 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 नाही, तुम्ही बोलले होते म्हणून.
आम्ही स्पष्ट सांगितलंय, आम्ही स्पष्ट सांगितलंय ना. कधी बोललोय मी की 54 लाख नोंदी मिळाल्या, त्यांचे प्रमाणपत्र परत एकदा नीट व्यवस्थित भाऊ समोर सांगतो, ज्यांच्या नोंदी 54 लाख मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र 20 तारखेच्या आत द्या. दुसरं, त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना म्हणजे परिवारातल्या लोकांना त्याचं प्रमाणपत्र वितरित करा, म्हणजे आकडा क्लिअर होईल. मी आकडा क्लिअर करा हे मांजर सुंद्यातच म्हणलो होतो, हो म्हणलो होतो का, की आकडा क्लिअर करा, 54 लाख आणि त्याच्या परिवाराला किती मिळाल्या, कोटीच्या घरात तो आकडा गेलाय का, समाजाला नेमकं काय सांगायचं ऐका. आणि ते आणि हे सगळे सोयरे रक्ताचे जर त्याचा शब्द घेतला तरच हे मराठा समाजाला काहीतरी मिळतंय, नसता समाजाला काय मिळत नाही. आणि आजची परिस्थिती अशी आहे आत्ताची की फक्त भाऊनी सगळ्या सोयऱ्याचं हे क्लिअर केलंय, पण मागचं काहीच नाही. म्हणजे जे नोंदी येतात त्याचं काहीच सरकार प्रशासनाने केलेलं नाही, कोणाला प्रमाणपत्र दिलेलं नाही. तर मग ह्या भाऊने आणलेल्या कागदाचा प्रशासनामुळे काहीच उपयोग नाही.
बरं, प्रशासन सरकारला याचं उत्तर कधी देणार आहात तुम्ही हे वाचून अभ्यास करून?
त्यांच्यावरच आहे ना उत्तर.
नाही नाही, तुम्ही
अहो हे उदाहरणार्थ हे तर आम्ही लगेच चेंज उद्या 12 1 वाजेपर्यंत देतो त्यांना, परंतु हे दिला असं समजा, उदाहरणार्थ समजा, तर आधी आमच्यासाठी हे महत्वाचं आहे, 54 लाखांना प्रमाणपत्र वितरित झाले का तरच याचा उपयोग आहे. आम्ही दुरुस्ती करून पाठवून देऊन काय उपयोग आहे? ते दुरुस्ती करून दुसऱ्या दिवशी लगेच कागद आणून देतील लगेच संध्याकाळी, त्याच्यावर आंदोलन कसं थांबवता येईल?
54 लाखातले सगळ्यांना अर्ज नाही केले.
नाही केले तर ते आम्ही ते समाज बघून घेऊ, काय अडचण नाही.
तरी पण मग किती किती आता एक आकडा असा काही आहे का?
पण वितरण प्रक्रियेसाठी वेळ देणार आहात का?
अर्ज मुख्य करण्याचं कारण असं आहे की ज्या नोंदी मोडीलिपीत सापडल्या आहेत त्या नोंदी लवकर रिटर्न येत नाहीये.
नाही, भाषांतर करतोय आपण.
चला, धन्यवाद.
बैठक संपताना शेवटी सरकारने आधी 20 तारखेपर्यंत किती प्रमाणपत्र वाटप केलं याचा आकडा जाहीर करावा, मगच नातेवाईकांच्या आरक्षणाचं बघू असं म्हणत सगळे सोयरे शब्दावर वेळ घालवण्याचं कारस्थान सुरू असल्याचा आरोपही मनोज जरांगे पाटील यांनी केला. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.